महाबळेश्वर तालुक्यात नगरपालिका निवडणुकीचे मतदान शांततेत. महाबळेश्वर तालुक्यातील नगरपालिका निवडणुकीचे मतदान आज शांततेत पार पडले. कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांची उत्स्फूर्त गर्दी पाहायला मिळाली. विशेषतः महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडले. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासनाकडून कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संवेदनशील ठिकाणी अतिरिक्त पोलीस फौजफाटा तसेच मतदान केंद्रांवर अधिकारी व कर्मचारी सतर्कपणे कार्यरत होते. त्यामुळे मतदारांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. मतदानासाठी आलेल्या मतदारांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, महाबळेश्वरच्या सर्वांगीण विकासासाठी, पायाभूत सुविधा, पर्यटनवृद्धी आणि नागरी सुविधांच्या सुधारण्यासाठी आम्ही मतदान केले आहे. स्वच्छ पाणी, रस्ते, आरोग्य सुविधा आणि रोजगाराच्या संधी यावर लक्ष देणारे प्रतिनिधी निवडून यावेत, अशी अपेक्षा मतदारांनी व्यक्त केली. एकूणच महाबळेश्वर तालुक्यातील नगरपालिका निवडणुकीचे मतदान शांततापूर्ण वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. लोकशाहीचा उत्सव नागरिकांच्या सहभागातून साजरा होत असल्याचे चित्र दिसून आले. वेण्णामाई न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मालुसरे, महाबळेश्वर.
निवडणूक मतदान होत आहे. या ठिकाणी काही मतदारांनी मतदान केलेलं आहे. कशा प्रकारे या मतदानाला आपण मतदानाला प्रोत्साहन देत आहे? आपलं नाव सांगून पुढे.
माझं नाव साक्षी संतोष उफाळे आहे. माझं वॉर्ड नंबर 9मध्ये मतदान होतं. अतिशय शांतचित्तेने मतदान हे संपन्न झालं आहे आणि मला असं वाटतं की ज्यांनी कोणी मतदान नाही करत आहे त्यांनी नक्की यावा आणि आपल्या लोकशाहीचा आपला हक्क बजवावा, तर नक्की वोट करा. Thank you.
मी ऐश्वर्या विठ्ठल उफाळे, महाबळेश्वरची रहिवासी आहे आणि आज महाबळेश्वरमध्ये मतदान आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्या उत्साहाने सहभाग घेतला आहे आणि मी जे कोणी वोटिंग केलेलं नाही आहे त्यांना मी आग्रहाने विनंती करते की त्यांनी यावं आणि या उत्साहात सहभागी व्हावं, कारण की आपली महाबळेश्वर छान, समृद्ध आणि स्वच्छ करायचं आहे आणि आपल्या महाबळेश्वरचं नाव मोठं करायचं आहे. त्याचबरोबर ज्या नागरिकांच्या समस्या आहेत महाबळेश्वरवाल्या, त्या त्यांचं निर्मूलन केलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं वोट वाया घालवू नका, तुम्ही या आणि नक्की वोट करा. Thank you.
म्हटला होता तो विकास येणाऱ्या प्रतिनिधीच्या मार्फत चांगल्या प्रकारे महाबळेश्वर शहरामध्ये होणार आहे. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी लोक निवडणुकीमध्ये उमेदवारांच्या प्रचारासाठी उतरलेलो आहोत.
हां, तर हे होते विजय नायडू, त्यांच्या प्रभा विजय नायडू या उमेदवार आहेत. प्रत्येक जण या काय सांगाल भाऊ, कशा पद्धतीने निवडणूक सुरू आहे आणि कसा प्रतिसाद मिळतोय?
वहिनी.
1400 पैकी 800 वोटिंग झाले. किती टक्के मतदान होऊ शकतं? 80%. आपला उमेदवार सुनील पाटील. बॅट चिन्ह नाही. तर नक्कीच या ठिकाणी सर्व उमेदवार आपापल्या मतदारांना सांगत आहेत, चांगल्या प्रकारे मतदान करा, आपल्या निशाणी सांगत आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वॉच केलेस का माहिती नाही.
हे बघा, इकडे पण आहेत एक उमेदवार. नाही नाही केला.
हो, उमेदवार आहेत का?
हा, उमेदवार आहेत ना इकडं.
काय सांगाल आपण,
हे बघा, इकडं उमेदवार आहेत.
निवडून द्यावे असं का वाटतंय? हा, हिंदी में बोलो, हिंदी में बोलो.
पूनम चौकात.
विभागाचा विकास. निवडून आल्यानंतर पहिले काम कोणतं करणार तुम्ही? हा, रस्ते स्वच्छता. तर ह्या प्रभाग क्रमांक 5 मधल्या उमेदवार होतात. या ठिकाणी अजूनही काही उमेदवार आहेत.
स्वप्नील, तुला बरं काम दिले.
काही सांगाल ताई, तुम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 मधून शिवसेनेमधनं उभे आहात, तुम्हाला निवडून का द्यावेत असं का वाटतंय?
अहो, विकास माझे मिस्टर पहिले समाजसेवा करत होते.
त्यांचे घेतलेले प्रश्न.
त्यांचाच अनुभव घेऊन मी आता उभी राहिले.
तर आपल्याला शुभेच्छा असतील.
म्हणजे मला शुभेच्छा पण द्या आणि मला काम करायची इच्छा आहे.
तर नक्कीच हा होत्या त्या प्रभा मॅडम, त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आणि या ठिकाणी अतिशय शांततेत मतदान चालू आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. परिवर्तन न्यूजसाठी संतोष मालुसरे, महाबळेश्वर. नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील महाबळेश्वर या ठिकाणी आहे. या ठिकाणी आज नगरपालिकेचं निवडणूक लागलेली आहे आणि आज मतदान होत आहे. शांततेत मतदान सुरू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मतदार या ठिकाणी आहेत. या ठिकाणी प्रत्येक जण आपला बूथ गर्दी बघायला मिळत आहे आपल्याला. मी काही उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे. चांगल्या प्रकारे या ठिकाणी ही निवडणूक सुरू आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही निवडणूक आपण पाहू शकता.
चलो बाय.
या ठिकाणी माझ्यासोबत नगराध्यक्ष पदाचे DM Bawalekar साहेब आहेत.
हा घ्या.
काय सांगाल साहेब, कसा मतदानाला प्रतिसाद मिळतोय?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या नागरिकांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आमचे मित्र सातारवरून देखील मला मतदान करण्यासाठी आलेले आहेत.
आपण पहिल्यांदा निवडून आले का, आपला अजेंडा काय असेल?
जनसेवा, लोकसेवा आणि महाबळेश्वर विकास.
तर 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 काय सांगाल, काय सांगाल?
महाबळेश्वरची भयंकर लोकसेवा केलेली आहे. यांचा ऐका, यांचा ऐका, यांचा ऐका.
तर नक्कीच या ठिकाणी हे होते DM Bawalekar. आणि काही उमेदवार आहेत या ठिकाणी. विजय भाऊ नावडे आहेत, त्यांच्या सौभाग्यवती उभे आहेत.
ताई DM Bawalekar.
या काय सांगाल विजय भाऊ, या ठिकाणी मतदारांना सांगत आहेत कशा प्रकारे निवडणूक होत आहे आणि शांततेत या ठिकाणी निवडणूक पाहायला मिळत आहे, काय सांगाल?
येणाऱ्या नगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकीमध्ये महाबळेश्वर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये सर्व उमेदवार आज उत्साहाने आज या ठिकाणी आलेले आहेत. या उमेदवारांना प्रचंड बहुमताने प्रत्येक नागरिक या ठिकाणी आलेला आहे आणि त्या नागरिकांच्या माध्यमातून उद्या उमेदवारांचं भविष्य ठरणार आहे. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या महाबळेश्वर नगरपालिकेच्या गेल्या 8 वर्षात